नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. नांद्रा वाळू ठेक्याविरोधात ग्रामस्थांचे जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. काही वेळ ग्रामस्थांसह महिलांनी मांडला ठिणग्या. जळगाव तालुक्यातील नांद्रा आणि पिलखेड गावालगत गिरणा नदी पात्रातील वाळू ठेक्याच्या विरोधात ग्रामस्थांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केले. मोठ्या संख्येने जमलेल्या ग्रामस्थांनी वाळू ठेका रद्द करावा अशी घोषणा देत आपला विरोध नोंदवला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांसह महिलांनी काही वेळ ठिणग्या मांडल्याने तणाव निर्माण झाला होता. यावेळी नांद्रा परिसरातील विविध गावाचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोघी बाजूंच्या वकिलांना युक्तिवाद झाला. आता जिल्हाधिकारी वाळू ठेक्यावर स्थगिती कायम ठेवतात की नवीन निर्णय देतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
कोणी चालव नाही दादागिरी, छत्रपती शिवाजी महाराज की.
फक्त आमच्याच गावाची नाही, आमच्या आजूबाजूच्या गिरणा तटाला असलेल्या 4 ते 5 गावं सगळ्यांनाही या विषयावर कोणालाही मान्यता नाही, सगळ्यांचा ग्रामनिषेध आहे. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही जेव्हा याबद्दल बोलण्यात आलं की आमचा निषेध आहे, तर ठेकेदाराकडून आमच्या माणसांना म्हणजे आमच्या नवऱ्यांना मारण्याच्या धमक्या देण्यात येत आहेत. आणि ह्या गोष्टी आम्हाला कुठल्याही स्त्रियांना मान्य नाही. या कुठल्याही प्रकारच्या तुमच्या गोष्टी म्हणवून घेण्यासाठी हा काही भातुकलीचा खेळ नाही आहे. गावातली वाळू आणि त्याचं पाणी हे प्रत्येक गावाची, प्रत्येक शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. आणि तिथे गाळ मिश्रित वाळू असेल नसेल जे काही असेल, पण जी सोन्यासारखी वाळू आहे ती आम्हाला त्याची लाखाची आहे, ती द्यायची नाही. ती खूप अनमोल किमतीची आहे. आज आमच्या गावासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण आम्ही प्रत्येक शेतकरी, आज मी शेतकरी म्हणून म्हणते किंवा एक गावाची गृहिणी म्हणून आणि पिलखेडा गावाची सरपंच म्हणून सांगते, तर आम्हाला ह्या गोष्टी मान्य नाही. माझं नाव पूनम पंकज चौधरी, मी पिलखेडा गावाची उपसरपंच आहे.
धमकी कोण देत?
स्वतः जे ठेकेदार आहेत ते धमकी देत आहेत. यशवंते.
यशवंते पूर्ण नाव?
पूर्ण नाही आम्हाला त्यांची कल्पना.
कोणी नाही समोर.
कालू यशवंत, विलास कालू यशवंत, विलास कालू यशवंत हे ते ठेकेदाराचं नाव आहे आणि त्यांनी धमक्या दिल्या. उद्या उठून आमच्या गावातल्या एकाही पुरुषाला, जरुरी नाही की माझ्याच मिस्टरांना, पण कुठल्याही पुरुषाला, कुठल्याही स्त्रीला, कुठल्या लहान मुलाला जरी हात लागला तर याची जिम्मेदारी कोण घेणार?
मी पंकज सुभाष चौधरी, मी पिलखेड्याचा राहणार आहे आणि सदर जो ठेका झालेला होता वाळूचा नांद्र्याचा, त्याच्यात लोकेशनाची सुद्धा गडबड आहे. अमरधाम नांद्रा ते नांद्रा घाट, घाट म्हणजे आमच्या भाषेत पांता, तर तो पांता गावातून लोकेशन दिलं गेलं आणि चुकीचे निर्णय घेऊन त्यांचं जिथं सोयीस्कर पडेल आणि जिथं एकदम सोन्यासारखी वाळू आहे त्या वाळूवर नजर ठेवून यांनी तिकडे लोकेशनसुद्धा चेंज केलेलं आहे आणि यांच्या फायद्यासाठी हे स्वतः करत आहेत असं. आणि परत तेच त्यांचा हेतू आहे. कलेक्टर साहेबांनी त्यांना मागे स्टे दिलेला होता, पण आता परत त्यांनी कोर्टातून आणलं की परत आम्हाला मुदत मिळावी. पण माननीय कलेक्टर साहेबांकडे आता निर्णय आहे. कलेक्टर साहेब आता योग्य निर्णय देतील. पण या अशा बाब आहेत की लोकेशन पण चेंज झालेलं आहे.
मग तुमच्या गावाल्यांचा काय निर्णय आहे?
आमचा गाववाल्यांचा, आमचा पूर्ण गावाचा निषेध आहे.
आमचा सर्वांचा ग्रामनिषेध.
पूर्ण पंचकृषी याच्या विरोधात आहे. वाळूचे काय दुष्परिणाम आहेत हे लोकांना माहिती आहे. पाणी कमी होईल, उत्पन्न कमी होईल, प्यायला पाणी कमी मिळेल. एक दिवस जर नळाला पाणी आलं नाही तरी मावशी ग्रामपंचायतच्या शिपायाला शिव्या देते. तर हा एक मोठा चोर आपल्या गावापाशी येऊ घातलेला आहे. या चोराला जर वेळेस थांबवलं नाही तर हा आपल्याला फार मोठं नुकसानात टाकणार आहे.
राहणार नांद्रे बुद्रुक, तालुका जिल्हा जळगाव. आमच्या गावातील वाळू, नांद्र्याची गिरणाची वाळू आम्ही कोणालाच हात लावू देणार नाही. बाहेरचं कोणी आला तरी आम्ही त्यांची गाडी गावात घुसू देणार नाही. आम्ही मेले तरी चालेल, पण आमच्या मुलांचा भविष्याचा विचार आम्हाला करायचा आहे. पुढे चालून आम्हाला आमची वाळू जर नेली तर पुढे चालून आमच्या नदीला पाणी राहणार नाही. शेतीत काय पिकेल? आमच्या मुलाबाळांना आम्ही काय खाऊ घालू? आमच्या मजुरांना रोजगार कोण देईल?
मग हे फक्त तुम्ही बाहेरच्या माणसाला वाळू उपसा करू देणार नाही आणि गावातील लोक उपसा करतील ते चालेल का?
गावातील लोक घर बांधण्यासाठी तर वाळू घेतीलच. गाडी बैलीने आम्ही घेऊ ना वाळू.
कोणाला द्याल वाळू ते?
आमच्या घर बांधायला, आमच्या घर बांधायला आम्ही वाळू घेऊ ना गाडी बैलीने. ते आमची मालमत्ता आहे, आमची प्रॉपर्टी आहे.
पण बाहेरच्या लोकांना
मुळीच नाही घेऊ देणार.
माझं नाव मनीषा पुरुषोत्तम सोनवणे, राहणार नांद्रा बुद्रुक, तालुका जिल्हा जळगाव. आमच्या इथे जे वाळूचा हा वाद चालू आहे गावांमध्ये, नांद्रा, पिलखडा, फेसर्डी, नंदगाव आणि कानडदा ह्या गावांमध्ये जो आम्हाला त्रास होणार आहे तो आम्ही सहन करणार नाही. ह्या ज्या महिला आलेल्या आहेत, आम्ही तेवढे सर्व कामं, घरं दारं सर्व सोडून इथं आम्ही त्याच कामासाठी आलेले आणि आमची वाटचाल पुढे अशीच चालू राहणार आहे. कारण आमचे मुलं जो आहेत 15-16 वर्षाचे मुलं आहेत आमचेवाले, तर ते आम्हाला आता सहज म्हणतात की आम्ही वाळू वाहायला जाऊ, आमच्या गावात वाळू सुरू होणार आहे, आम्ही शिक्षणाकडे लक्ष देणार नाही. मग आम्ही करायचं काय? आमच्या मुलांचं भविष्य खराब होणार नाही याच्यात.
त्याच्यामुळे आम्ही जिंकू किंवा मरू, शेवटी आम्ही जिंकणार किंवा मरू, दोघी गोष्टींमध्ये आम्ही पुरेपूर एवढ्या महिला सर्व आम्ही पुढाकार घेतलेला आहे. पुढे काही प्रश्न अजून?
प्रकाश सोनवणे, आमचं गाव कानडा नांद्र बुद्रुक, तिथून आम्ही वाळू घेऊन देणार नाहीत. का घेऊन देणार नाहीत? ती आमची सोन्याची लाखाची आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथे हात लावू देणार नाही. कोणाचे डंपर येऊ द्या, कोणाचे ट्रॅक्टर येऊ द्या, कोणाचं गाडी घोडी येऊ द्या, आम्ही तिथे फोडाफोडी करून आम्ही त्याला भंगारसारखं रवाने करू. आता तेवढंच आमचं म्हणणं आहे आमचं, भंगारसारखं करून आम्ही भंगारामध्येच देऊ. आमची गावची वाळू आम्ही एवढीशी पण जाऊ देणार नाही. का तर आज जर ते पाणी आटवलं तर आम्ही कोणाची ते पाणी घ्यायला जाऊ? वाळूवाले लोक आमच्या नदीमध्ये पाणी टाकून देणार आहेत का? का तुम्ही घ्या हे पाणी पिऊन जा असं म्हणतील का? ढोरं पोरं नाही, पाण्याचं बी आम्ही दुष्काळ होऊ देणार नाही. त्यांनी जिथलं जागा त्यांनी काय ठराव घेतला आहे त्यांनी तिथलं तिथे ठेवा. परत त्यांनी या नांद्रा गावामध्ये घुसावं नाही, पिलकडा गावात बी घुसावं नाही. त्यांनी जिथे रस्ते तयार केले असतील त्या लोकांना त्यांची जिम्मेदारी ते घेतील, आम्ही नाही घेऊ शकणार. हा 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 ठराव केला त्यांनी, ते म्हणत होते. आता आम्ही इथे मिटिंगला आलेले आहेत, त्यांनी म्हणलं का बाबा आम्ही आले तर आम्ही तो ठराव आमच्या सामने घेतलं का? गावच्या लोकांचं घेतलं आहे का? कोणाचं घेतलं का? महिला होत्या का? आता जर यांनी गाड्या भरून भरून आणल्या, तसेच त्या टायमाला ग्रामपंचायतमध्ये बोलवलं असतं तर आम्ही गाड्याच्या गाड्या भरून गाड्यांवर बसून बसून ग्रामपंचायतला गेले असते, तर आमच्या एवढ्या लांब येण्याची आमची गरज पडली नसते. जय भारत, जय महाराष्ट्र.